गडहिंग्लज नगरीचे माजी नगराध्यक्ष व माजी आमदार आणि विद्याप्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय डॉक्टर एस. एस. घाळी यांचा 24 ऑगस्ट 2024 रोजी 37वा स्मृतिदिन होत आहे. यानिमित्त विद्याप्रसारक मंडळ आणि डॉक्टर घाळी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने विविध उपक्रमांचे नियोजन 22, 23 आणि 24 ऑगस्ट रोजी केले आहे. डॉक्टर घाळींच्या स्मृतिदिनी दरवर्षी डॉक्टर घाळी समाजभूषण पुरस्कार दिला जातो. यावर्षी प्राचार्य डॉक्टर सुनिलकुमार लवटे यांना सदर पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह, मानपत्र आणि रोख 25,000 रुपये असे पुरस्काराचे स्वरूप आहे. राजस्थानचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंके यांच्या शुभ हस्ते दिनांक 24 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता डॉक्टर घाळी सभागृहात पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. प्राचार्य डॉक्टर लवटे यांनी साहित्यिक, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, शिक्षण आणि बहुजन व वंचितांच्या विकासार्थ भरीव कामगिरी केल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार प्रदान करीत आहोत, असे विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
डॉक्टर घाळी प्रतिष्ठान, विद्याप्रसारक मंडळ गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर साहेबांचा स्मृतिदिन विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. त्यांनी केलेलं कार्य त्यांच्या चिरंतन स्मृती राहाव्यात या दृष्टिकोन, नवीन पिढीला त्यांचं कार्यकर्तृत्व समजावं या दृष्टिकोनातून 22, 23, 24 रोजी विविध उपक्रमांनी हा स्मृतिदिन साजरा केला जातो. 22 ऑगस्ट या दिवशी डॉक्टर एस. एस. घाळी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा व रत्नमाला घाळी काव्यवाचन स्पर्धा या 2 दिवस या ठिकाणी चालणार आहेत. या 22 तारखेला नावीद मुश्रीफ, चेअरमन, संताजी घोरपडे सहकारी साखर साखर कारखाना यांच्या वतीनं या ठिकाणी या उपक्रमाचं उद्घाटन होईल. 23 तारखेला या ठिकाणी या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा आणि रत्नमाला घाळी वहिनी काव्यवाचन स्पर्धा याचा बक्षीस वितरण समारंभ राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल. त्याचबरोबर 23 तारखेला, 23 ऑगस्टला या ठिकाणी डॉक्टर साहेबांचं वैद्यक क्षेत्रातले कार्यकर्तृत्व पाहून या ठिकाणी आपण ब्लड डोनेशन कॅम्प, त्याचबरोबर ब्लड ग्रुप, ब्लड टेस्टिंग, आमच्या विद्याप्रसारक मंडळातील सर्व कर्मचारी, शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य, माजी शिक्षक, माजी प्राध्यापक आणि प्राचार्य या सर्वांच्या साठी हा blood donation camp plus blood testing camp, त्याचबरोबर BMD testing हे सुद्धा या ठिकाणी केलं जाणार आहे. त्याचबरोबर डॉक्टर घाळींच्या स्मृती चिरंतन या दृष्टिकोनातून सद्भावना ज्योत या ठिकाणी मशाल आपण या ठिकाणी यावेळेला मुत्नाळ या गावातून या ठिकाणी घेऊन येणार आहोत आणि त्याचं विसर्जन डॉक्टर घाळी साहेबांच्या निवासस्थानी त्याचं विसर्जन होईल.
याचबरोबर या ठिकाणी मला आवर्जून अभिमानानं सांगावंसं वाटेल, यावर्षीचा समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी आपण जिल्ह्याचे एक ज्येष्ठ साहित्यिक, लेखक, प्राचार्य डॉक्टर सुनील कुमारजी लवटे यांना प्रदान करताना आम्हाला आनंद होतो. या कार्यक्रमात यासाठी ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार आपण देणार आहोत ते राजस्थान विद्यापीठाचे माजी कुलगुरू, शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू, सिम्बायोसिस विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकरावजी साळुंके यांच्या हस्ते या ठिकाणी या पुरस्काराचं वितरण होईल. हा कार्यक्रम 24 ऑगस्टला दुपारी 3 वाजता डॉक्टर घाळी सभागृहामध्ये पार पडेल. पुरस्काराचं स्वरूप या ठिकाणी सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि रोख 25,000 रुपये असं या ठिकाणी शाल श्रीफळ असं या सन्मानाचं स्वरूप आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रम, या तिन्ही कार्यक्रम 22, 23, 24 ऑगस्टच्या निमित्तानं यापूर्वी जे समाजभूषण पुरस्कार दिले गेले, मागील वर्षी आपण कृषीभूषण दत्त सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतरावजी पाटील, कल्लाप्पाण्णा आवाडे, ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस, गडहिंग्लजचे ज्यांना सानेगुरुजी म्हणलं जे बी बारदेसकर सर, अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना या पुरस्कारानं सन्मानित केलं गेलेलं आहे. आणि यावर्षी हा पुरस्कार देताना खरोखरीच एक जिल्ह्यातील ज्येष्ठ साहित्य ज्यांचं खाली जमीन वर आकाश हे पुस्तक नावारूपाला आलं, अशा व्यक्तीला देताना संस्थेला मोठा अभिमान आणि आनंद वाटत आहे. धन्यवाद.